आणि योग्य वेळेला शिवसेनेत भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत येत आहे नागपूरमध्ये अमिराती समाजाचे लोक आपल्याकडे आहेत त्याचं कारण राष्ट्रवादीकडे त्याचं कारण सध्या जो काही अंदाज कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भयाल गेले काही दिवस आपण सगळेजण पाहत आलेला आहोत भारतांमध्ये भाजपा केंद्रमध्ये फारसं जरी कोणी दिलेलं नसलं तरी सत्य हे काही राहता येईल काल ते ज्या मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री कालच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालत आहेत हे फार विचित्र आहे ठीक आहे राजकारणासाठी माणसं लागतात पण ती माणसं कशी पाहिजे कोणतं सुद्धा चालते ड्रग्जचा व्यवहार करणारं सुद्धा चालतंय आणि ज्यांचं नाव ड्रग्जच्या संपूर्ण प्रार्थनाशी जोडलं जात आहे ते कोण आहे तुमच्यामध्ये बातमी आली की नाही ठाण्याची व्यक्ती आहे रिक्षावाला रिक्षावालाचा भाव <laughs> आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय हे कोणतं राज्य कोणासाठी राज्य राज्यात मी जर त्यांच्या जे का आपण म्हणजे त्यांच्या आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात डान्सवादचे पुरावे बाहेर काढले अवैध मार्गाने उत्तर चालले काहीचं ते ते बाहेर काढलं सगळं पुरावेनिशी बाहेर काढतात आता सुद्धा हा ड्रग्जचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सूक्ष्माताईनी पुरावे पुरावेशी जनतेसमोर आणलं तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार आहेत गृहमंत्री स्वतःचे अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन घेतो आहोत काय करते ते बघायचे आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कोणत्याही जाती जाती धर्माचे असाल आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर असलेल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचून आणि ते घरी करणाऱ्यांना मत करणार आहोत का करणार आहोत का मत देणार आहोत का आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हातीत देणार आहोत का हा याचा त्यांनी विचार करायचा आणि म्हणून मी आज गुगेचं स्वागत करतो करतो आहे की या करण्यासाठी तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेने प्रवेश केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून पूर्वी त्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे बदलले जाते मी adipisicing तत्वा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद त्यांचे उपहास लवकर खूपच लवकर त्यांचे टप्पे आम्ही खणखण गोपाल करणार आहे टप्पे खाली करणार आहे एकच टप्पामध्ये एका मंत्र्याला असणार आणि एका आमदार असणार